रायगड मिररला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ताजे अपडेट.
Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी प्राजक्ता देशमुख. रायगड मिररच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. खोपोली कर्जत मुरबाड शहापूर रस्त्याचे निकृष्ट दर्जाचे काम, काँक्रिटीकरणाला पाणीच नसल्याने कामाला गेले तडे, अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष. खोपोली कर्जत दरम्यानच्या रस्त्यावरचा रायगड मिररने घेतलेला आढावा आपण पाहणार आहोत. खोपोली कर्जत मुरबाड शहापूर अशा राष्ट्रीय महामार्गाच्या चौपदरीकरणाचे काम सुरू असून या रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचे काम कंत्राटदाराने युद्धपातळीवर सुरू केले आहे. मात्र हे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत असून त्यावर पाणीच मारले नसल्याने या कामाला तडा गेला आहे. याबाबत आमचे प्रतिनिधी दिनेश हरपुडे यांनी घेतलेला हा आढावा.
नमस्कार, मी आता आहे खोपोली कर्जत शहापूर या राष्ट्रीय महामार्गावर. इथे आता या महा महामार्गाचं मागील दोन महिन्यापासून इथं काम सुरू आहे. तर आपण इथं पाहू शकता की मागील दोन महिन्यापासून काम सुरू असताना येथे काँक्रिटीकरण पूर्ण रस्ता बनवला गेला आहे आणि या रस्त्याचा आपण पाहत असाल तर मागील सात महिने दिवसापासून इथं पाणी मारलेलं आपल्याला दिसत नाही आहे. तर इथं पोता उचलल्यानंतर आपल्याला कळेल की इथे नक्की रस्त्याची स्थिती काय आहे. आता आपण दुसऱ्या बाजूला बघूया का या रस्त्याचा तो एक जो पहिला भाग जो केला जातो काँक्रिटीकरण म्हणजे खालचा भाग जो असतो, तर तिथे आपण पाहू शकता की पूर्ण रस्ता उखडलेला दिसतोय. कारण याच्यावरून रस्त्याची रस्त्याचा दर्जा कसा असेल हे आपण पाहू शकताय. बघा इकडं आपण आता हे जे पहिले कॉन्क्रीट आहे जे पहिलं मारलं जातं म्हणजे फायनल व्हायच्या आधी, तर ते बघा पूर्णपणे हा इकडे म्हणजे निघतंय. याच्यावरून कळतंय की याला पाण्याचा कधीच एकदा शिंप शिंपडा मारलाच नाही दिसतंय याच्यावरून. आणि नंतर आपण इकडेचा दुसरा भाग जो ते बनवणार आहेत तर त्याच्यावर आपण लगेच कळेल का पूर्णपणे ते मातीवरती कॉन्क्रीट टाकत आहेत आणि त्याच्यावरून रस्त्याचा दर्जा आपल्याला लक्षातच येईल की स संबंधित ठेकेदार काय प्रकारे काम करत आहे. आणि तसेच या रस्त्यावरती कोणत्याही प्रकारचं फक्त एक मातीवरती एक रोलर फिरून त्याच्यावरही कॉन्क्रीट टाकलं जातं आहे.
सर्वच रस्त्यावर पाणी मारण्याची बोंबाबोंब तर आहेच, शिवाय रस्त्याचे चढ उतार, जमिनीची लेवल आणि महत्त्वाचे म्हणजे अत्याधुनिक यंत्राचा वापर न करता हे काँक्रिटीकरण करण्यात येत असल्याने कामाच्या दर्जावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. याबाबत कुठल्याच पक्षाच्या पुढारी या रस्त्याच्या कामाकडे लक्ष देत नसल्याने कंत्राटदाराचे फावले आहे. कॅमेरामॅन ज्ञानेश्वर बागडेसह दिनेश हरपुडे, रायगड मिरर, कर्जत.